श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे विशेष, तो म्हणजे कसा की आपल्याला आपण मनोकामनापूर्तीसाठी सिद्ध गणेश उपाय आपल्याला कोणता करायचा आहे ते सांगते. सत्तावीस ऑगस्ट रोजी सर्व ठिकाणी म्हणजे प्रत्येकाच्या घरात गणेशाचं आगमन झालेलं आहे. गणेशाच्या आगमनासोबतच आपल्याला काही सेवा, काही उपाय करायचे आहेत. तर त्यातलाच एक उपाय म्हणजे मनोकामनापूर्ती सिद्ध गणेश उपाय. तर कोणतेही कार्य असेल, नोकरी असेल, अभ्यास असेल, कुठलीही अडचण असेल, त्यामध्ये त्यामध्ये आपल्याला फळ प्राप्त करून घ्यायचं आहे. काय म्हणतात त्याला, यश यश प्राप्त करून घ्यायचं आहे. तर सिद्ध करणारं आणि फक्त गणपती बाप्पा आहेत. आणि हा मंत्र आपल्याला या सात ते नऊ दिवसामध्ये हा उपाय करायचा आहे, हा मंत्र बोलायचा आहे. एकच दिवस ही सेवा करायची आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही ही सेवा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते सांगते. एक लाल धागा घ्यायचा, आपण त्याला कलावा म्हणतो, तो धागा घ्यायचा. लाल कलावा म्हणजेच सुख, समृद्धी, वैभवाचं प्रतीक आहे. तो कलावा आपल्याला आपल्या हातामध्ये बांधायचा आहे आणि आपल्याला गणपती बाप्पाच्या इच्छेने, आशीर्वादाने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे की ज्या दिवशी तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त गण गणपती गणेशाचं अनंत चतुर्दशीपर्यंतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांसाठी तुम्ही करू शकता, तुम्ही स्वतःसाठी करू शकता, तुमच्या पतिदेवांसाठी करू शकता. पण हा मंत्र अभिमंत्रित करून आपल्या हातावर तो कलावा आपल्याला बांधायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कलावा, म्हणजे एक धागा. या धाग्याला सात वेळा आपल्याला गाठी मारायच्या आहेत. गणपतीसमोर बसूनच आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आपण गणपती बाप्पासमोर सकाळी बसायचं, धूप, दीप, अगरबत्ती आणि फूल अर्पण करायचं. त्यानंतर आपली इच्छा गणपती बाप्पांना सांगायची. त्यावेळेला सात गाठी आपल्याला त्या कलाव्याला मारायच्या आहेत. त्यावेळेला कुठला मंत्र म्हणायचा ते सांगते. मंत्र असा म्हणायचा आहे, ओम गण गणपते सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा. एक वेळा हा मंत्र म्हणून गाठ मारायची. असं आपल्याला सात वेळेस करायचं आहे आणि सात वेळेस हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. हा मंत्र बोलत असताना आपल्याला दुसरीकडे कुठेही लक्ष द्यायचं नाही. फक्त आपली जी अडचण किंवा इच्छा आहे ती बोलायची आणि ती गाठ मारायची आणि तो मंत्र म्हणायचा. मंत्र परत एकदा सांगते, ओम गण गणपतये सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा. एक वेळा म्हटला, एक गाठ मारायची. त्याच्यानंतर तो धागा परत दुसरा म दुसऱ्यांदा मंत्र म्हणायचा, एक गाठ मारायची. अशी सात वेळेस मंत्र म्हणून सात गाठी मारायच्या आहेत. गणपतीजवळ आपला तो कलावा ठेवायचा. त्यानंतर तो धागा हातामध्ये आपल्याला उजव्या हातामध्ये बांधू शकता किंवा डाव्या बा हातामध्ये बांधू शकता. कुठल्याही हातात बांधा, काही हरकत नाही. आणि हातामध्ये तो बांधायचा आहे. तुम्ही त्याबरोबर आपल्याला अजून एक म्हणजे कुठलं कुठलंही कार्य हे सिद्धी रिद्धी रिद्धी सिद्धीची देवता हा उपाय आपल्याला करायचा आहे. गणपती बाप्पा त्यांचे अधिष्ठाता आहेत. तर हा मंत्र खूप प्रभावशाली आहे. गणपती आपल्यावर शंभर टक्के प्रसन्न होणार आहेत. यासाठी सकाळ सायंकाळ गणेश पूजन करणं आवश्यक आहे. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचे अधिपती आपले आराध्य देव देवता ते आनंदामध्ये मनसोक्त नाचतात. शिक्षणाची आवड आणि आदर्श असणारे आपले बाप्पा. त्याचबरोबर विशिष्ट कार्यसिद्धीसाठी तुम्ही अजून एक गणेश मंत्र म्हणू शकता, मंत्र साधना करू शकता. तो मंत्र कुठला ते सांगते. ओम श्रीम गण सौभ्या सौभ्याय गणपतये वरवरद सर्वजणम मे वशमानय स्वाहा. हा मंत्र तुम्ही तीन वेळा म्हणायचा आणि गणपतीच्या मूर्तीपुढे एक लहान नारळ ठेवून प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, माझे हे अमुक काम पूर्ण हो, अशी नम्र प्रार्थना करायची. काम पूर्ण झाल्यावर ते नारळ फोडून नैवेद्य समर्पित करायचा. असं असं देखील तुम्ही करू शकता. पण सर्व पहिले जो मंत्र सांगितला होता तो मंत्र अतिशय सोपा आहे, कोणालाही पटकन पाठ होण्यासारखा आहे. तो मंत्र परत सांगते. ओम गण गणपते सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा. हा एक मंत्र आहे. दुसरा एक मंत्र ओम श्रीम गण सौभ्याय गणपतये वरवरद सर्वजणम मे वशमानय स्वाहा. हे हा मंत्र म्हणून आपल्याला तो कलावा आपल्या हातावर बांधायचा आहे. मला अशी एक कमेंट आली होती की कुठलाही टाइमपास न करता फक्त उपाय सांगावा, तर त्यामुळे मी फक्त कुठलाही टाइमपास न करता फक्त उपाय सांगते आहे. कारण जर पूर्ण माहिती जर मी तुम्हाला दिली नाही तर अर्धवट माहिती घेतल्यानंतर काय होतं हे तुम्हाला लक्षात येईल. मला असं वाटतं की पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न मी करते, त्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा होतो. पण आता मी फक्त उपाय सांगितले आहेत, तर सर्वांनी समजून घ्या की मी जास्त तुम्हाला समजून सांगत बसलेली नाही आहे. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.